नमस्कार मंडळी, काँग्रेसचे नेते rahulgandhi यांनी समस्त हिंदूंचाच अवमान केला नाही, तर तुमचं आमचं दैवत, उभ्या महाराष्ट्राचं, देशाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचाही अवमान केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदूंच्या रक्षणासाठी स्वराज्य स्थापन केलं आणि प्रत्येक हिंदूला हातात तलवार घ्यायला त्यांनी प्रोत्साहित केलं. का? हिंदू हिंसक होता म्हणून? अजिबात नाही. तर स्वसंरक्षणासाठी तलवार हातात घ्या, स्वराज्यात या, असं आवाहन छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलं होतं आणि त्याला 12 मावळमधून प्रतिसाद मिळाला. छत्रपतींनी स्वराज्य स्थापन केलं. हे सगळं आणि सगळं हिंदू आक्रमक झाला त्यामुळेच होतं मित्रांनो. त्याच्या अगोदर हिंदू आक्रमक नव्हता आणि त्यामुळे मुघलांनी, मुस्लिमांनी हिंदूंवर राज्य केलं. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येकाच्या मनात स्वराज्य प्रज्वलित केलं आणि इतकंच नाही तर या स्वराज्यासाठी प्राणाची आहुती द्यायलाही छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रवृत्त केलं. इतकं मोठं काम आणि हे का झालं तर त्याचं कारण एकमेव होतं की हिंदू आक्रमक झाला होता. छत्रपतींचे मावळे, छत्रपतींचे सरदार हे सगळेच्या सगळे आक्रमक झाले आणि त्यामुळेच मित्रांनो स्वराज्य स्थापन झालं. मग rahulgandhi म्हणतात की हिंदू हिंसक आहे, हिंदू आक्रमक आहे. त्यांना असं म्हणायचं आहे का की छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदूंना हिंसक बनवलं, आक्रमक बनवलं? याचा अर्थ rahulgandhi हे थेट छत्रपती शिवाजी महाराज यांना दोष देत नाहीयेत का? त्यांना rahulgandhi हे अपमानित करत नाहीयेत का? मंडळी, इथे खरी गोम आहे, इथे खरी गोम आहे. rahulgandhi लोकसभेमध्ये शिवाची प्रतिमा म्हणजे शंकर महादेवाची प्रतिमा घेऊन उभे राहिले आणि अभय मुद्रा आहे म्हणून सांगत होते. पण मित्रांनो, rahulgandhi हे विसरले की त्याच रायरेश्वराची शपथ छत्रपती शिवाजी महाराज यांनी घेतली होती आणि त्या रायरेश्वराची शपथ घेऊन स्वराज्य स्थापन करणार आपण असा पण त्यांनी केला होता. आता तोच शिव जो rahulgandhi घेऊन उभा, त्याचं चित्र rahulgandhi घेऊन उभे होते, आणि रायरेश्वर दोघंही समान. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच शंकरांपासून प्रेरणा घेतली आणि स्वराज्य स्थापन केलं. हे स्वराज्य दोन्ही गाल पुढे करून नाही मिळालं मित्रांनो. राहुल गांधी मोठ्या तोऱ्यात सांगत होते, पण ते कोण बोललं हेही त्यांना आठवेना की एका गालावर थप्पड मारली की दुसरा गाल पुढे करा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सांगितलं नाही, हे सांगितलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज जशाच तसे उत्तर द्या हे सांगत होते आणि त्याच्यावर अख्खा मावळ प्रांत शिवाजी महाराजांसोबत आला. मी पण हिंदू आहे, तुम्हीही हिंदू आहात आणि तुम्ही किंवा मी, आपण का हिंसक आणि आक्रमक बनलो? आपण महाराजांनी जे आव्हान केलं होतं त्या आव्हानावरून पुढे आलो. हातात तलवार घेतली, त्याच्या अगोदर आपण हिंसक नव्हतो. पण ही तलवार तुमच्या आमच्या पूर्वजांनी का घेतली? कारण स्वराज्य स्थापन करायचं होतं. चारी बाजूने मुघलांचं आक्रमण होत होतं आणि अशा वेळेस त्या मुघलांच्या समोर एका गालावर थप्पड मारली की दुसरा गाल द्यायचा, हे हास्यास्पद होतं, हे हास्यास्पद होतं आणि ते महाराजांनी ओळखलं. कारण त्या अगोदर महाराष्ट्रात वारकरी परंपरा होती. महाराष्ट्रात वेद पुराण यांची परंपरा होती, पण हातात शस्त्र घेऊन कोणीच उभं नव्हतं. स्वकीयांसाठी, स्वराज्यासाठी हातात शस्त्र कोणीच घेतली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी ते सांगितलं की हातात शस्त्र घ्या, पण कशासाठी? तुम्ही हिंदू आहात, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी. हिंदवी स्वराज्य, हिंदूंचं स्वराज्य. आणि ते का? कारण मुघल आक्रमक होते. मुघलांनी महाराष्ट्रात संपूर्ण देशात लूट केली, हिंदूंची मंदिरं पाडली. इतकंच नाही तर हिंदूंच्या आया बहिणी बाटवल्या, त्यांना उचलून घेऊन गेले. मंडळी, हे सगळं डोळ्यासमोर दिसत होतं महाराजांच्या. आणि ते रोखण्यासाठी आपलं स्वराज्य हवं, हिंदूंचं स्वराज्य हवं म्हणून महाराजांनी हातात तलवार घ्या असं आवाहन केलं. आणि त्या आव्हानामुळे मोठ्या प्रमाणात हिंदू पुढे आला. हो, तो येणारा प्रत्येक जण हिंदू होता. त्यावेळेस जातीपातीचं राजकारण नव्हतं, जातपातीवरून कोणी विभागलं गेलं नव्हतं आणि म्हणूनच महाराजांनी सगळ्या हिंदूंना एकत्रित करण्यात यश मिळवलं, नाहीतर हे यश शक्य नव्हतं. तो हिंदू एकत्र आला आणि त्याने तलवार घेतली आणि तो आक्रमक झाला. मग मला सांगा मित्रांनो, अशा हिंदूंना आक्रमक बनवलं, त्याला जर राहुल गांधी दोष देत असतील तर राहुल गांधी हे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करत नाही आहेत का? 100% तुम्ही विचार करा. राहुल गांधी हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान करतायत आणि अशा वेळेस महाराष्ट्राने फक्त बघत राहायचं नाही मित्रांनो, महाराष्ट्राने फक्त बघत राहायचं नाहीये. कारण आत्ता जर वेळ निघून गेली तर पुन्हा ती कधीच येणार नाहीये, ती कधीच येणार नाहीये. राहुल गांधी हे एका षडयंत्रांतर्गत असं सगळं बोलत होते आणि हे लपून राहिलेलं नाहीये. ते षडयंत्र काय आहे, तर जितकी जमेल तितकी हिंदूंची निंदा नालस्ती करणं, हिंदूंची श्रद्धास्थानं, हिंदूंचे नेते, हिंदूंचे सरदार यांच्यावर अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या ते करू शकत नाहीत, कारण त्यांनाही कळतंय की हे आपल्या अंगावर उलटेल आणि त्यामुळे अप्रत्यक्षरित्या त्यांच्यावर चिखलफेक करणं हे राहुल गांधी करतायत. त्यांना राजकारण करायचं आहे, त्यांना मुस्लिमांची मतं मिळवायची आहे, त्यासाठी हे होत आहे. पण त्यासाठी हिंदूंच्या श्रद्धास्थानावर हल्ला केला जात असेल तर ते गंभीर आहे, अतिशय गंभीर आहे आणि याचा विचार प्रत्येक हिंदूंनी करायला पाहिजे, प्रत्येक हिंदूने करायला पाहिजे. आज छत्रपती शिवाजी महाराजांवर अप्रत्यक्ष टीका करण्यात राहुल गांधी धजावले, उद्या राहुल गांधी प्रत्यक्षही टीका करू शकतात, कारण ते एका षडयंत्राद्वारे काम करतायत. हिंदूंना छळायचं, हिंदूंना खाली दाखवायचं आणि मुस्लिमांची मतं घ्यायची, हे त्यामागचं राजकारण आहे. आणि षडयंत्र म्हणाल तर ते षडयंत्र फार मोठं आहे, कारण काल भाषण करायला लोकसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी उभे राहिले तेव्हा कोणत्या प्रकारे गोंधळ घातला बघा. अर्थात हा गोंधळ थांबवण्यासाठी किंवा त्या सगळ्या खासदारांविरुद्ध कारवाई करण्यासाठी नियम आहेत. आता ती कारवाई कधी होते ते नंतरचं, पण सगळ्यात मोठी चूक जर rahulgandhi यांनी कुठली केली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर अप्रत्यक्षरित्या दोषारोपण केल्याची आहे आणि ते महाराष्ट्रातील प्रत्येकाला खटकलं पाहिजे, त्याचं रक्त पेटून उठलं पाहिजे. नाहीतर महाराष्ट्र शांत झाला का, महाराष्ट्र थंड झाला का, हे नाईलाजाने म्हणावं लागेल. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.